समजा तुम्ही धनगर कुटुंबातून येता, तुमचं वार्षिक उत्पन्न प्रचंड कमी आहे, तुमची मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकतील अशी परिस्थिती असताना सरकारने एक योजना आणली. तुमच्या मुलांच्या प्रतिष्ठित इंटरनॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षण व्हावं, जगात जी शिक्षण पद्धती सुरू आहे ती तुमच्या मुलांना मिळावी यासाठी एक योजना येते. त्या योजनेतून प्रति विद्यार्थी 70,000 रुपये मिळणार होते. 70,000 ही रक्कम मोठी आहे. आपल्या मुलांना इतका पैसा शाळेत घालायचा असेल तर आपण किती गोष्टींचा त्याग करतो, आजारपण अंगावरती काढतो, नवी गाडी विकत घेत नाही, शिवाय कपडे लत्ता दिवाळीवरती याचा परिणाम होतो. आपली मुलं चांगल्या शाळेत शिकावीत म्हणून त्या योजनेला तुमची मुलं पात्रही ठरतात आणि त्यांचा पैसा येतो पण संस्था चालकाच्या खिशात. सोबतच धनगरांसाठी असलेल्या योजनेचा लाभ मराठा विद्यार्थ्यांना मिळतोय. जिथं वसतिगृह नाही तिथं वसतिगृह दाखवली, जिथं विद्यार्थीच नाही तिथं विद्यार्थी दाखवले आणि धनगरांच्या ऐवजी मराठा विद्यार्थ्यांच्या खात्यात हे पैसे जमा झाले. हा सगळा भ्रष्टाचार उलगडूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी हर्षद शेजाळ, तुम्ही पाहताय BelBhandar.
श्रीमंत राजे यशवंतराव होळकर योजना.
गोरगरीब मुला मुलींसाठी ही योजना राबवली जाते. या योजनेचा गैरफायदा घेत कोट्यावधी रुपये उकळण्यात आले.
दोन्ही शाळेचे मिळून 4 कोटी 20 लाख रुपये वर्षाला घेतात.
अनेक ठिकाणी विद्यार्थी संख्या, वसतिगृह कागदावरच आहेत.
धनगर समाजाला आजवर जे हिणवलं जातं ते याच्यावरून की धनगर समाज अडाणी आहे म्हणून, कारण या समाजात शिक्षणाचं प्रमाण अत्यल्प आहे. धनगर विद्यार्थी विकासाच्या मुख्य प्रवाहात यावेत, आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण त्यांना मिळावं म्हणून राज्य सरकारनं महत्वाचा निर्णय घेतला. राजे यशवंतराव होळकर इंग्रजी निवासी शिक्षण योजनेची घोषणा 6 मे 2025 ला करण्यात आली. ही योजना धनगरांसाठी, पण लाभार्थी ठरत होते काही मराठा विद्यार्थी. या योजनेत घोटाळा कसा झाला, या योजनेमध्ये कोण कोण सामील आहे, सध्या या योजनेची चौकशी कुठपर्यंत आली आहे, या सगळ्याची डिटेल माहिती घेऊयात. 2019 विधानसभेपूर्वी धनगर आरक्षणाचा मुद्दा पेटला होता. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महत्वाचं आश्वासन दिलं, जोपर्यंत धनगर आदिवासी प्रवर्गात जात नाही तोपर्यंत जे आदिवासींना तेच धनगरांना अशा आशयाची ही योजना होती. याच्या माध्यमातून धनगर विद्यार्थ्यांना आदिवासी विद्यार्थ्यांप्रमाणे इंग्लिश मीडियम मध्ये शिकता येणार होतं. ज्या पालकांची अजिबात परिस्थिती नव्हती की आपला मुलगा इंग्रजी मीडियम मध्ये शिकावा, त्यांना सरकार आर्थिक सहाय्य करणार होतं. अशाच प्रकारच्या 22 योजना जाहीर झाल्या होत्या, त्या कुठल्याच योजनेची अंमलबजावणी झाली नव्हती. उलट अर्थी बघितलं गेलं तर फक्त 5,000 विद्यार्थ्यांना सुरुवातीच्या काळात याचा लाभ मिळणार होता. आदिवासींमध्ये हे प्रमाण 25,000 विद्यार्थ्यांचं होतं. मग जे आदिवासींना त्याच्या 4 पट कमी धनगरांना अशा आशयाची ही मूळ योजना होती. पण पुढे चालून सरकारने याच्यावरती काम सुरू केलं आणि विद्यार्थ्यांना लाभ मिळू लागले असं वाटत होतं, पण वास्तवात परिस्थिती वेगळी आहे.
धनगर समाजासाठी असलेल्या या योजनेचे लाभार्थी मराठा विद्यार्थी ठरले. ही बातमी समोर आली आणि शाळांच्या मान्यता रद्द व्हायला लागल्या. मोठमोठे पुढारी, त्यांच्या संस्था आणि संस्था चालकांनी केलेला हा गफला पुढे आला. प्रति विद्यार्थी 70,000 रुपये सरकारकडून यायचे. या योजनेमध्ये प्रॉब्लेम हा होता की हे पैसे विद्यार्थ्यांच्या खात्यात न येता थेट संस्था चालकांच्या खात्यात यायचे. या पैशातून संस्था चालकांनी महागडी वाहनं घेतली स्वतःसाठी, इमारती बांधल्या शाळेच्या, पैसा उडवला स्वतःच्या ऐशो आरामासाठी आणि त्या पालकांना माहितीच नाही हा पैसा आला कधी आणि गेला कुठे. या पैशाच्या माध्यमातून शाळाच्या फीज भरल्या जाणार होत्या, शाळेच्या गणवेशाचे पैसे भरले जाणार होते, शाळेच्या हॉस्टेल्सचे पैसे भरले जाणार होते, शिवाय दप्तर, पुस्तकं, वह्या याचा पैसा भरला जाणार होता. मात्र हे पैसे संस्था चालकांनी खाऊन ढेकर सुद्धा दिला नाही. 15 कोटींचा भ्रष्टाचार उघडकीस आला तो फक्त आणि फक्त दीपक बोराडे नावाच्या एका सामाजिक कार्यकर्त्याच्या माध्यमातून. 9 वर्ष पोलीस दलात काम केल्यानंतर दीपक बोराडे यांनी पोलिसाची नोकरी सोडली, समाजकार्यात स्वतःला वाहून घेतलं. रासपपासून त्यांचा प्रवास सुरू झाला. ज्यावेळी जानकर साहेब मंत्री होते ते 2.5 वर्ष दीपक बोराडे म्हणजे 2016 ते 2018-19 पर्यंत दीपक बोराडे हे जालन्याचे रासपचे अध्यक्ष होते. याच्यानंतर दीपक बोराडेंनी समाजकार्यात काम केलं. त्यांनी वंचितकडून विधानसभा निवडणूक सुद्धा लढवली आहे. काही महिन्यापूर्वी झालेल्या पंढरपुरातील धनगर ST आंदोलन उपोषणासाठी त्यांनी महत्वाची भूमिका बजावली आहे. चला ऐकूयात की दीपक बोराडे या घोटाळ्याबद्दल काय सांगतायत.
एक मोरेश्वर विद्यालय राजूर आणि रेडियंट इंग्लिश स्कूल भोकरदन याच्यापैकी एक शाळा रद्द केलेली आहे. दोन्ही शाळेचे मिळून 4-4 कोटी 20 लाख रुपये वर्षाला घेतात. रेडियंट इंग्लिश स्कूलची जागा ही जागा शासनाची आहे, इमारत बांधकाम शासनाचं आहे आणि यांनी ते कागदपत्र याला जोडलेले नाहीयेत. याला फाईलला कागदपत्र जोडताना दुसरेच जोडले आणि या सरकारी जागेवर सरकारी शाळेच्या बांधकामावर हे शासनाचे करोडो रुपये फुकट लुटतात. राजूरची जी त्यांची शाळा आहे या शाळेमध्ये वसतिगृह हे राजुरेश्वर गणपतीच्या भक्त निवासामध्ये दाखवलं, तिथं सुद्धा विद्यार्थी नाही, सुविधा नाही, काहीच नाही आणि वर्षाला करोडो रुपये लुटण्याचं काम करतंय.
मुळातच या योजनेचं नावच चुकीचं आहे. राजे यशवंतराव होळकर हे नावच का ठेवलं याच्यावर आमचा पहिल्यांदा आक्षेप आहे. यशवंतराव होळकरांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला होता. त्यांची पदवी राजराजेश्वर चक्रवर्ती सम्राट अशी होती. त्यांना फक्त राजे संबोधून एका सरदार किंवा सुभेदाराच्या लेवलला त्यांना आणण्याचा प्रयत्न झाला. या भाषिक राजकारणाचा सगळ्यात आधी आपण सर्वांनी निषेध केला पाहिजे. याच्यानंतर आदिवासी समाजाला मिळणाऱ्या योजनांचा लाभ धनगरांना मिळावा तो तर आधीच अत्यल्प आहे. ज्याप्रमाणे मी आधी बोललो की आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणावं यासाठी 25,000 आदिवासी विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळतो. मात्र धनगर समाजातील फक्त 5,000 विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमातील शाळांमध्ये शिकण्याची मुभा होती. देवेंद्र फडणवीसांनी अहिल्यादेवींच्या 300व्या जयंतीला घोषणा केली की ही संख्या वाढवून 10,000 करण्यात आली आहे. पण 6 मे 2025 ला या योजनेची तातडीची अंमलबजावणी सुरू होती. 11 जुलै उजाडेपर्यंत या योजनेचा बट्ट्या बोळ कसा झालाय हे जगासमोर आलं. या योजनेत मोठा गैरव्यवहार झाल्याचा प्रकार समोर आला. अनेक ठिकाणी ना विद्यार्थी आहेत ना वसतिगृह, मात्र संस्था चालक आहेत आणि त्यांच्या खिशात हा पैसा गेला. या घोटाळ्याची विशेष बाब अशी की ओबीसी मंत्री असलेल्या अतुल सावे यांच्या जिल्ह्यातूनच हा घोटाळा समोर आला. हा घोटाळा पुढे आल्यानंतर अतुल सावेंनी महत्वाचं विधान केलं, ज्या शाळांमध्ये सुविधा मिळत नसेल आणि पैसा लाटला जात असेल त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. आणि जुलैमध्ये 2 शाळांची मान्यता रद्द झाली, ती सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये. 7 सप्टेंबर 2025 ला एक बातमी आली की जुलै महिन्यात ज्या 2 शाळांनी गफला करून धनगर विद्यार्थ्यांचा पैसा खाल्ला किंवा धनगर विद्यार्थ्यांच्या जागी मराठा विद्यार्थ्यांना याचा फायदा दिला, त्या 2 शाळांची मान्यता रद्द झाली. आता पुढे चालून सप्टेंबर उजाडला, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात 23 शाळांची मान्यता रद्द करण्यात आली आहे. या 23 शाळांची यादी आणि संबंधित बातम्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तिथं जाऊन तुम्ही व्यवस्थित याच्यावरती नजर मारा. पिढ्या आणि पिढ्यांचं शैक्षणिक मागासलेपण धनगर समाजानं भोगलंय. शैक्षणिक मागासलेपणाची किंमत धनगर समाज आज सुद्धा मोजतोय. आदिवासी प्रवर्गात धनगर समाजाला ढकलणं तर बाजूला राहिलं, भाजप सरकार जी योजना राबवते त्या योजनेचं नाव चुकीचं आहे. ते योजनेची अंमलबजावणी धनगरांसाठी असली तरी मराठा विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होतोय. वरून ओबीसी मंत्री अतुल सावे यांना 11% कमिशन दिल्यानंतरच ही बिलं निघाली, 70,000 प्रति विद्यार्थी घेण्यात आले असा दावा काही संस्था चालकांच्या माध्यमातून केला जातोय. आधीच भाजपनं घोषित केलेली जे आदिवासींना ते धनगरांना यातल्या 22 योजनेची अंमलबजावणी झालेली नाही, ज्या 4-2 योजनेची अंमलबजावणी सुरू आहे त्यात सुद्धा असा भ्रष्टाचार आहे. धनगरांना 10,000 कोटींचं शेळी मेंढी आर्थिक विकास महामंडळ देणार असल्याची घोषणा झाली होती, ती घोषणा हवेत विरून गेली आहे. त्याच्यानंतर यशवंतराव होळकरांच्याच नावानं जी महामेष योजना सुरू होती ती योजनेचे फॉर्म भरून घेण्यात आले. निवडणुकीपूर्वी निकाल लागल्यानंतर ह्या योजना कुणाला मिळाल्या आणि त्याचं काय झालं याचा हिशोब कोणालाच नाहीये. त्याच्यामुळं माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, धनगरांची अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षण अंमलबजावणीची जी लढाई सुरू आहे ती लढाई आपण नक्की लढूयात, पण ज्या योजना राबवल्या जात आहेत त्याचं काय झालंय, त्या कुठे गेल्या, या योजनेची पूर्ण माहिती घेऊन त्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं बनलं आहे. आता 23 शाळांची मान्यता रद्द झाली आहे. हा आकडा पुढे वाढत गेला पाहिजे आणि ज्या विद्यार्थ्यांचे पैसे संस्था चालकांनी खाल्ले त्यांच्याकडून ते पैसे वसूल करून पुन्हा गोरगरीब धनगर विद्यार्थ्यांच्या पालकांच्या हातात हे पैसे गेले पाहिजेत, यासाठी प्रयत्न होणे महत्वाचे आहे. ते प्रयत्न भविष्यात होतील अशी आशा करूयात. सोबतच ज्या मराठवाड्यात हे घडले त्या मराठवाडा मुक्ती संग्रामात दोन मोठे उठाव झाले होते. एक होता धनगरांचा, दुसरा होता वंजारांचा. एका वर्षाच्या फरकात हे दोन उठाव कसे झाले, इंग्रज आणि निजामांनी त्यांना एकत्र येऊन कसं दाबलं आणि मराठवाडा मुक्ती संग्रामात कधीही ज्यांना रिकग्निशन मिळालं नाही, कधीही ज्यांचं नाव घेतलं जात नाही, त्या दोन योद्ध्यांची, नेवसाजी नाईक आणि धर्माजी प्रतापराव यांच्या एकत्रित लढाईची कहाणी काय होती हे ऐकूयात पुढच्या व्हिडिओत. मेनस्ट्रीम मीडिया ओबीसी भटके विमुक्त धनगरांचे प्रश्न उचलत नाही, ते प्रभावी मांडणाऱ्या BelBhandarला ताकद द्या. हे ताकद देण्याचं काम तुमचं आहे, ते तुम्ही नक्की कराल अशी आशा आहे. जय मल्हार.